सव्वा नऊ लाख रुपयाची केळी झाली. एक लाख रुपये खर्च, रोपाचं शासनानं दिलं, ड्रिपचं शासनानं दिलं, जे वरचं खर्च केलं ते एक लाख सव्वा लाख झालं आणि आठ लाख रुपयाची केळी झाली. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस माझी केळीचं उत्पन्न उच्चांक झाला, कृषी विभागाचं नजर माझ्यावर पडली आणि नवीन नवीन तंत्रज्ञान. दोन हजार बावीसला ओमकारची माझी ओळख तेवढ्यामुळंच झाली. दोन हजार बावीसला पहिल्यांदा बेडवर फुले राजेश्वरी या तुरीचं मी नऊ इंचाला एक दाणा या हिशोबानं टोकन केलं आणि दोनदा शेंडे खुडणी केलं. बेड टाक ज्यावेळेस टाकलं रोप अगोदर बी टोकण्याच्या अगोदर शेणखत चाळलेलं, गांडूळ खत माझ्याकडं नव्हतं, चाळलेलं शेणखत, त्याच्यात जे वेस्टेज मटेरियल आहे पूर्ण सगळं त्याच्यात कालविलं, सल्फर सुपर थोडं बहुत, कारण इकडे शंभर टक्के सोडलं तर काय होतं की एक गुडकी होती. सुपर पावडर टाकलं, शेणखत टाकलं, सल्फर टाकलं, बेडवर उगं वळीनं टाकून दिलं आणि त्याच्यावर हातकोळपणं फिरवून टोकन केलं. दोनदा छाटणी झाली. मार्गदर्शन यूट्यूब आणि खरोखर मार्गदर्शक आमचे लातूरचे कृषी विभागाचे जे सायंटिस्ट आहेत अरुण गुट्टे साहेब. योगायोग मला तरी वाटतंय तेवढं समजवून सांगणारा आपल्या विभागातला पहिला माणूस आहे. तुम्ही कुठल्याही दृष्टिकोनातून विचारा, फोन जर नाही उचलले तर दुसऱ्या दिवशी तुमचा मिस कॉल बघून काय अडचण होती विचारून सांगणाऱ्यापैकी एक माणूस आहे. आणि मला विद्यापीठाला हातभार लावून उचलून पलीकड ढकणारी ढकलणारी तेच आहेत. पाटील साहेब, मराठवाड्यातून दोन शेतकरी आहोत आम्ही. लातूर जिल्ह्यातून मी आहे आणि परभणी जिल्ह्यात पुण्याचा एक शेतकरी आहे. आणि योग असा झाला, टोकन केलं, दोनदा छाटणी झाली, दोनदा पाणी झालं, दोन चारदा फवारणी झाली. आणि कृषी विभागात जे तुमचे पीक स्पर्धा असतात त्या पीक स्पर्धेमध्ये मी योगा भाग घेतला आणि थोडं जिवाळू जवळचे जे म्हणतात कृषीचं एक अधिकारी म्हणले, ताईच्या नावानं शेती आहे का म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणलं ताईचं आहे, बाईचं आहे, मुलाचं आहे, माझं सगळ्याचंच आहे बाबा. म्हणलं महिलेला प्राधान्य लई रे, ते ताईच्या नावानं फॉर्म भरवते. चल बाबा, आता अर्धा अर्धा वाटा दिलेला आहे, काय फरक पडतोय. आमच्या घरच्याच्या नावानं फॉर्म भरलं आणि योग असा झाला ते राज्यस्तरावर गेलं.
हम्म.
पीक स्पर्धेचे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट घेण्यासाठी ज्यावेळेस आमचे मंडळाचे आणि दुसऱ्या मंडळाचे एक अधिकारी एस आर पाटील साहेब, तुमचे तालुक्याला जे तालु आता अर्जंटमध्ये तालुका कृषी अधिकारी इन्चार्जवर होते, त्यांनी दुसऱ्या मंडळाला होते आणि डेमो बघायला त्यांनी सुद्धा माझ्या शेतावर आले.
हम्म. हम्म. हम्म.
एक गुंठ्याला शेहेचाळीस किलो चारशे ग्राम तूर निघाली.
हम्म.
दोन गुंठ्याचं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट काढले, ब्याऐंशी किलो निघाले पीक कापणीमध्ये.
हम्म.
दोन घेतले, एक गुंठ्याचं आणि दोन गुंठ्याचं. त्यांनी म्हणले आता बाकीच्या घ्यायची काही गरज नाही, हेच आम्ही ॲडजस्टमेंट करतो म्हणून त्या पद्धतीमध्ये पुढे ढकलले. आणि ती तूर पीक स्पर्धा मला राज्यात नाव करून दिलं. तालुका झालं, जिल्हा झालं, विभाग झालं, राज्यस्तरावर झालं. आणि त्याच आधारे पंधरा ऑगस्टला दिल्लीला देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान साहेब यांच्या हाताने आमचा सत्कार झाला. एकोणतीस सप्टेंबर
हम्म.
दोन हजार चोवीस मुंबई, राज्यपाल कृषी मंत्री धनंजय मुंडे, अजितदादा पवार, विक्रम काळे, तुम्ही बी हजर होतो, तुमच्या समक्ष आमचा पण तिथेही सत्कार झाला.
हम्म. हम्म.
त्या धर्तीवर विद्यापीठाचं माझं सिलेक्शन झालं. आणि योग असं असतंय, एखाद्याने कितीही जर उडी मारलं, खरं समाधान इथं असतं. या शेतीतलं समाधान जे आहे हे अलौकिक समाधान आहे. आणि कोण कुणाचे जे म्हणते, संभाजी पाटलांचं माझा काही संबंध नाही, माझ्या तालुक्याचे ते आमदार बी नाहीत ना कोणी बी नाहीत. आपल्या समक्ष, प्रशांत पाटलाच्या समक्ष, तुमच्या समक्ष संभाजी पाटलांनी माझे दोनदा सत्कार केले.
हम्म.
आणि आता आमचे माजी आमदार भालेराव साहेबांनी माझे केले, बनसोडे साहेबांनी केले. आणि योग कसा असतंय, कधीतरी माणसाला वचका बसते. दोन हजार तेवीसच्या सॉरी मेच्या नऊ तारखेला आग्रॉनमध्ये बातमी छापली ती, आणि ती बातमी पहिल्यांदा कुणाच्याच नजरेस पडली, अमित भैया देशमुखच्या नजरेस पडली.
हम्म.
आणि ती वाचल्यात लातूर जिल्हा.